नमस्कार. कलर्स मराठी वाहिनीवरील सुख कडले ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय ठरली आहे. या मालिकेत अभिनेत्री स्पृहा जोशी व सागर देशमुख हे मुख्य भूमिका साकारताना दिसत आहेत. मात्र स्पृहा जोशीच्या चाहत्यांसाठी एक मोठी वाईट बातमी समोर आली आहे. नुकतंच स्पृहा जोशी हिने या मालिकेतून ब्रेक घेत ती सध्या तिच्या कवितेच्या कार्यक्रमासाठी अभिनेता संकर्षण कऱ्हाडे याच्यासोबत अमेरिकेला काही दिवसांसाठी गेली आहे. अमेरिकेत त्यांचा एक मोठा कार्यक्रम असल्याची माहिती समोर आली आहे. परंतु ती अमेरिकेला गेली हे तिच्या चाहत्यांना कळताच तिने या मालिकेतून कायमचा ब्रेक घेतला की काय असा विचार चाहते करत आहेत. परंतु तसं काहीही नसून स्पृहा जोशी ही लवकरच या मालिकेत कमबॅक करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही स्पृहा जोशी यांची सुख कडले ही मालिका बघताय का? कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी YN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.